वैशाख महिन्यातील शुक्ल तृतीया ही अक्षय तृतीया म्हणून साजरी केली जाते. अक्षय तृतीया ज्याला आखातीज म्हणून ओळखलं जातं. अक्षय म्हणजे कधीही न संपणारं आणि तृतीया म्हणजे शुक्ल पक्षातील तिसरा दिवस. यंदा अक्षय तृतीया बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. अक्षय तृतीयेचा दिवस हा खरेदीसाठी अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो, कारण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून ज्या दिवसाचं महत्त्व विशद केलं जातं असा हा दिवस म्हणजे अक्षय तृतीया असं म्हणतात की या दिवशी केलेली गोष्ट अनंतकाळ टिकते. या दिवशी केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असे म्हणतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ अन्नदान, वस्त्रदान, जलदान करण्यात येते. शिवाय या दिवशी आपण ज्या वस्तूचे दान करतो त्या अक्षय प्रमाणात म्हणजे विपुल प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात, म्हणून अक्षय तृतीयेचं विशेष महत्त्व सांगितलं जातं. नमस्कार सर्वांना, प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं नाही, चांदी नाही, कोणत्या महागड्या वस्तू नाही, पण अशा काही वस्तू सांगणार आहे ज्या अगदी कमी किमतीमध्ये कोणीही सहज घेऊ शकेल, की जेणेकरून आपण त्या वस्तू खरेदी करून त्यामधून अक्षय म्हणजे कायमस्वरूपी पुण्य मिळवू शकतो, घरामध्ये सुख समृद्धी आणू शकतो. या वस्तू सर्वांच्या खिशाला परवडणाऱ्या आहे आणि लक्ष्मीकारक आहे, अत्यंत स्वस्त आहे. तर तुम्ही सुद्धा यापैकी एखादी तरी वस्तू अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की खरेदी करा. तर त्या कोणत्या वस्तू आहेत हे आपण पाहणार आहोत. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त आहे, त्यामुळे मुहूर्तावर केलेली खरेदी आपल्याला नेहमी शुभ फळ देते आणि असंही अक्षय तृतीयेचा दिवस हा खरेदीसाठी अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. त्याबरोबरच हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसायाला प्रारंभ किंवा कोणत्याही चांगल्या कामासाठी अत्यंत लाभदायी असा मानला जातो. तसं तर परंपरेनुसार या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची परंपरा आहे आणि सोनं चांदी खरेदी करणंसुद्धा या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. पण आता सोन्या चांदीचे भावसुद्धा एवढे वाढले आहे की ते सर्वसामान्य लोकांसाठी परवडण्यासारखे नाही आहेत. सोनं हे लक्ष्मीकारक मानलं जातं आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं, लक्ष्मी कायम टिकून राहावी. त्यासाठी सोन्या चांदीपेक्षाही आपण अशा काही लक्ष्मीकारक वस्तू पाहणार आहोत. तर त्यातली पहिली वस्तू म्हणजे मीठ. अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ खरेदी करण्याची सुद्धा परंपरा आहे. अक्षय तृतीयेला बरीच लोक मीठ खरेदी करतात. अक्षय तृतीयेला मीठ खरेदी करून दान केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी मीठ दान केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात, म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ खरेदी केले जाते. या दिवशी तुम्ही साध्या मीठऐवजी सेंधव मीठ खरेदी क करणं जास्त शुभ असतं. या दिवशी सेंधव मीठ खरेदी केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि या मिठाद्वारे वास्तुदोष देखील दूर करता येतात. या दिवशी खरेदी केलेलं मीठ बाथरूममध्ये एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये ठेवू शकता, त्यामुळे वास्तुदोष दूर होतात. घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाते किंवा मग तुम्ही स्वयंपाकामध्ये सुद्धा वापरू शकता. तुम्ही जर हे सेंधव मीठ रोजच्या जेवणामध्ये वापरत असाल आणि वापरलं तरीही चालतं. हे मीठ आपल्या घरी शिल्लक असेल तरीसुद्धा थोडंसं तरी का होईना खरेदी करायचं आहे. सेंधव मीठ खरेदी केल्याने आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते, कारण दगडी मीठ हे भौतिक सुख सोयीचा स्वामी शुक्र आणि मानसिक शांतीसाठी जबाबदार असलेल्या चंद्रग्रहाशी संबंधित असल्याचे मानले जाते. म्हणून या दिवशी सेंधव मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते आणि मानसिक शांती मिळते. घरामध्ये मिठाच्या पाण्याने लादी पुसल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरातील वातावरण पण सकारात्मक होण्यास मदत होते. असं म्हणतात की मीठ शुभ मुहूर्तावर विकत घ्यावे, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही मीठ नक्की खरेदी करा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे पाण्याचा माठ, जो की मातीचा असतो किंवा तुम्ही एखादं मातीचं भांडंसुद्धा खरेदी करू शकता. माता लक्ष्मीला मातीपासून बनवलेली भांडी प्रिय आहे. अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची पूजा करण्याचं विशेष महत्त्व असल्यामुळे तिच्या आवडीच्या वस्तू पण या दिवशी अवश्य खरेदी करू शकतो. मातीच्या वस्तू या दिवशी खरेदी केल्यामुळे संपत्तीमध्ये वाढ होते आणि ते पुण्य टिकून राहते. तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. असंही अक्षय तृतीयेचा सण हा वैशाख महिन्यात येतो. या दरम्यान उन्हाळ्याच्या तीव्र झळा सुरू होतात. अशातच थंड पाण्याने उष्णतेपासून जास्तीत जास्त आपल्याला आराम मिळतो आणि आजकाल फ्रीजपेक्षा माठातलं थंड पाणी आपण पिलं तर त्याचे आरोग्यासाठी फायदे देखील आहेत. शास्त्रानुसार घरात आणलेल्या मातीच्या भांड्याची पूजा करावी, कारण हे मातीचे भांडे कलशाचे प्रतीक मानले जाते, ज्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. कलश हे परिपूर्णतेचे प्रतीक आहे आणि ज्या घरात कलशाची पूजा केली जाते त्या घरात सुख समृद्धी आणि शांती सदैव राहते. त्याचबरोबर पाण्याला वरुण देवाचे रूप मानले जाते आणि पाण्याला प्रत्यक्ष देवताही म्हटले जाते. या समजुतीमुळे उन्हाळ्यात पाण्याच्या भांड्याला कलश मानून त्याची पूजा केली जाते, जेणेकरून पाणी पिण्यासाठी अमृतासारखे कार्य करते. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही माठातलं पाणी पिलं तर अनेक प्रकारचे आजार आपल्याला टाळता येतात. फ्रीजमधल्या पाण्यामुळे आपल्याला घशाशी संबंधित समस्या निर्माण होतात. त्यामुळे या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही माठ नक्की खरेदी करा किंवा मग जी मातीची घागर असते ती खरेदी करून त्यामध्ये सरबत भरून किंवा पाणी भरून दान करणंसुद्धा अतिशय शुभ मानलं जाते. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहिती आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने जो विधी होत असतो तर तो सुद्धा मातीच्या भांड्यातच होत असतो. आपल्या घरामध्ये एखादा पुरुष व्यक्ती गेलेला असेल तर त्याच्या नावाने आपण अक्षय तृतीयेला करा पूजत असतो आणि जर स्त्री गेलेली असेल तर तिच्या नावाने आपण केळी पूजत असतो. करा म्हणजे मातीचंच एक भांडं असतं आणि केळी म्हणजे मातीचीच एक कळशी असते, जी पूजण्याची पद्धत आहे. तसेच या दिवसांमध्ये आंब्याचा सीझन असतो, त्यामुळे यावरती आंबे देखील ठेवण्याची पद्धत आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही मातीचं भांडं खरेदी करू शकता, त्यासोबतच आंबेसुद्धा खरेदी करू शकता. काही जण खरबूज पण ठेवतात किंवा मग आमरस, शेवया, पापड, कुरडईचा पण नैवेद्य दाखवतात. त्यामुळे आपण या दिवशी करा, केळी खरेदी करू शकतो आणि ते पूजू शकतो. त्यानंतरची पुढची वस्तू म्हणजे तांब्या पितळेची भांडी. अक्षय तृतीयेच्या दिवशी तांब्या पितळेची भांडीसुद्धा खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये संपत्ती वाढते, अन्न वाढते. त्यामुळे तुम्हाला जर एखादी देवाची मूर्ती असेल किंवा देवघरातील कोणतीही वस्तू असेल ती तुम्ही खरेदी करायची असेल तर करू शकता. तर अक्षय तृतीयेसारखा शुभ दिवस नाही. त्यासोबतच पुढची वस्तू म्हणजे कवड्या. तुम्ही शक्यतो पिवळ्या कवड्या नक्की खरेदी करा. माता लक्ष्मीला पिवळ्या कवड्या अतिशय प्रिय आहेत. कवड्या ह्या लक्ष्मीकारक आहे. या दिवशी कवड्या खरेदी करून त्या माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्याने आर्थिक समस्या दूर होतील. कवड्या ह्या समुद्रामध्ये मिळतात, त्यामुळे ह्या दिवशी कवड्या खरेदी करून पूजा करायची आहे. अशा प्रकारच्या धार्मिक वस्तूसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. जसं की श्रीयंत्र असेल, कवड्या असतील, या दिवशी खरेदी केल्यामुळं लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अक्षय तृतीयेला दानाचं सुद्धा खूप महत्त्व सांगितलं आहे. या दिवशी केलेलं दान किंवा केलेली खरेदी अक्षय टिकते असं पुराण ग्रंथात सांगितलं गेल्यामुळं साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीयेला दान आणि खरेदीची मोठी परंपरा आहे. या तिथीला केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून तर हिला अक्षय तृतीया असं म्हटलं आहे. देव आणि पितर यांना उद्देशून जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजे अविनाशी होते. यासोबतच या दिवशी तुम्ही धनेसुद्धा खरेदी करू शकता. अगदी दहा रुपयाचे जरी धने खरेदी केले तरी चालू शकतं आणि ते तुम्ही रोजच्या वापरामध्ये वापरू शकता. बघा, आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनामध्ये सुद्धा धन्याचा खूप मोठा मान असतो. धने माता लक्ष्मीला आकर्षित करतात. धन्याला आपण धनस्वरूप म्हणतो. धन्याची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, पैसा कायम टिकून राहते असं म्हणतात. त्यामुळे दिवाळीच्या लक्ष्मीपूजनामध्ये आपण धन्याला आपण खूप मोठा मान देत असतो. आणि अक्षय तृतीयेला सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष पूजा केली जाते. त्यामुळे तुम्ही थोडेसे धने खरेदी करून माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केले तरीही चालू शकतं. त्यासोबतच या दिवशी तुम्ही पुस्तके पण खरेदी करू शकता. धार्मिक पुस्तके खरेदी करून किंवा आपल्या हिंदू धर्मातील ज्ञान आणि बुद्धीची देवी सरस्वती यांच्याशी पुस्तके जोडली गेली आहे. अक्षय तृतीयेला पुस्तक खरेदी करणं शुभ मानलं जातं, कारण यामुळे व्यक्तीला ज्ञान, बुद्धी आणि समृद्धी मिळते. हे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात यश मिळवून देते. त्यासोबतच तुम्ही मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक्स कोणत्याही वस्तू असतील, तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्या देखील खरेदी करू शकता. या दिवशी खरेदी केलेली वस्तू कधीही खराब होत नाही, ती अक्षय टिकून राहते. यामध्ये उलट वाढ होत जाते. आणि जर तुम्ही सोनं, चांदी आणि मी ज्या काही वस्तू सांगितल्या त्या जरी खरेदी केल्या तरी त्याचेसुद्धा आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं. तर या वस्तू अत्यंत शुभ आहे, सर्वांना घेण्यासारख्या आहे आणि त्या वस्तूंच्या खरेदीमुळे आपल्याला उत्तरोत्तर पुण्य मिळत राहते. हा दिवस खूप शुभ आहे, त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त चांगल्या वस्तू घेण्याचा प्रयत्न करा. देवासंबंधीच्या वस्तू खरेदी करायच्या असतील त्या खरेदी करा, त्याचं अक्षय पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर तुम्ही चांगले कार्य करा, एखाद्या चांगल्या कार्याला सुरुवात करा, एखादा चांगला संकल्प करा, जेणेकरून तुमचं आयुष्यसुद्धा चांगलं सुखाचं होऊन जाईल आणि तुम्हाला जमेल ती वस्तू एखादी तरी नक्की खरेदी करा, त्याचं पुण्य तुम्हाला नक्कीच मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.